नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रतिमाची स्मृती परत आल्या कारणाने तिला अशी काही गोष्ट आठवली आहे की त्यानंतर सायली सदाशिव मैनावतीची मुलगीच नाहीये, तर सायली हीच आपली तन्वी आहे. या गोष्टीचं कन्फर्मेशन तिने केलेलं आहे. प्रतिमाच्या नेमकं कोणती गोष्ट लक्षात आली आहे आणि प्रतिमाने सदाशिव मैनावतीला कसा धडा शिकवलाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सायली आता गोधडी घेऊन प्रतिमाच्या घरी आलेली आहे आणि ती जेव्हा प्रतिमाच्या अंगावरती गोधडी टाकते, गोधडीचा स्पर्श होताच प्रतिमाला सगळं काही आठवायला लागतं. पूर्ण आजीने तिची लहानपणी कशी काळजी घेतली, सगळं म्हणजे सगळं काही आठवायला लागतं. तेव्हा पूर्णाजी म्हणायला लागते की प्रतिमा, तुला या गोधडीचं सत्य आठवलं का ग? तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते की हो, मला सत्य आठवलं. या गोधडीची एक वेगळीच कहाणी आहे ना पूर्णाई. पूर्णाजी लगेच म्हणतात, तुला आठवली का ती कहाणी? यावर लगेच प्रतिमा म्हणते की हो, मला आठवली कहाणी. यावर लगेच पूर्णाजी म्हणतात की काय कहाणी आहे? प्रतिमा जी काही कहाणी सांगते त्यामुळे सायलीला आता खूप मोठं सत्य समजणार असतं. तेव्हा प्रतिमा म्हणते की मुळातच ही गोधडी तुझ्या साडीची शिवली आहे पूर्णाई. ही गोधडी तुझ्या साडीची आहे आणि त्याच्या आतमध्ये माझ्या आईची साडी आहे. यावर लगेच पूर्णाई म्हणतात की अगं तुला किती सगळं आठवतंय. त्यावर लगेच प्रतिमा सांगायला लागते की पूर्णाई इतकंच नाही, मला अजूनही एक गोष्ट आठवायला लागलेली आहे. ज्या वेळेला आपली छोटी तन्वी झाली, तिच्या पायावरची तुळशी पत्राची खूण बघून तू म्हटली होतीस लक्ष्मीच्या पावलांनी ती इकडे आली आहे आणि या लक्ष्मीची पावलं खाली पडता कामा नये, त्यासाठीच तू आता ही गोधडी दिली होती उभीची, बरोबर ना? आणि मग त्यानंतर तू साडी दिली होतीस, त्या साडीची मी गोधडी बनवली. प्रतिमा बोलता बोलता सगळ्या आठवणी सांगू लागते. त्यावेळी सायलीच्या लक्षात येतं की पायावरील जन्मखून. तेव्हा सायली विचारते की कोणत्या जन्मखून बद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच प्रतिमा सांगायला लागते की अगं तन्वीच्या पायावरती एक तुळशीपत्र आहे, त्या तुळशीपत्राची खूण पाहिल्यानंतरच पूर्णाईने सांगितलं होतं. त्या तुळशीपत्राच्या खुणावरूनच ही आपली घरातली लक्ष्मी आहे लक्ष्मी असं म्हटल्यावरती आता लगेचच पूर्णाई सांगू लागतात. त्यामुळे सायलीला खूप मोठा धक्का बसतो. सायलीला काहीच कळत नाही की नक्की आपल्यासोबत होतंय तरी काय. सायली लगेच आपला भूतकाळ आठवायला लागतं आणि तिला गरगरायला लागतं. प्रतिमा हे सगळं काही नोटीस करते. तितक्यात रविराज येतात आणि म्हणतात काय झालं? त्यावेळेला लगेच प्रतिमा सांगायला लागते, मी सायलीला काही गोष्टी बोलले तर तिला चक्कर यायला लागली. त्यावरती रविराज सायलीला बसवतात आणि प्रतिमा सायलीला विचारते की काय झालं? सायली म्हणते, प्रतिमा त्या तुम्ही ज्या खुणेबद्दल बोलताय ती खूण आता प्रियाच्या पायावरती नाहीये. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते की सायली हे काय बोलतीयस तू?
तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अगं ती खूण बघून तर मी तिला तन्वी म्हणून स्वीकारलेलं आहे ना. त्यावर तन्वी सांगते की नाही, ती खूण तर माझ्या पायावरती आहे. असं म्हणत सायली रविराज प्रतिमाला आपला पाय दाखवते. त्यामुळे त्या दोघांना तर खूप मोठा धक्का बसतो. म्हणजे इतके दिवस आपण ज्या मुलीला आपली मुलगी म्हणून मानत होतो ती आपली मुलगीच नाहीये, सायली आपली मुलगी आहे हे आता त्यांना कळालेले असतं. प्रतिमा काही क्षणांसाठी धक्क्यात जाते आणि मग ती सायलीला म्हणते, सायली तूच माझी मुलगी आहेस. मला आतापर्यंत फक्त नुसतं वाटत होतं, पण आता तुझी ही जन्मखूण बघितल्यानंतर सगळं काही सत्य माझ्या लक्षात आलंय. तेव्हा रविराज म्हणतात की सायली मीच करंट होतो. मी सतत म्हणायचो की अशी मुलगी माझ्या पोटी जन्माला हवी होती, माझ्या पोटी जन्माला यायला हवी होती, पण मी हे सतत बोलत राहिलो, पण तूच माझी मुलगी आहेस हे मी ओळखलं नाही. खरंच प्रतिमा, आता तू जो काही खुलासा केलाय ना त्यामुळे मला तुझे किती आभार मानू ना असं झालंय. तर सायली खूप रडते आणि म्हणते, आई खरं सांगू का, मला प्रत्येक वेळेला वाटत होतं की ते माझे आई वडीलच नाहीयेत. त्यावर लगेच रविराज म्हणतात की हे सगळं कसं काय आणि तिच्या पायावरची जन्म खून, मला तर काहीच कळत नाहीये. त्यावर लगेच प्रतिमा म्हणते की आता मी ही सिच्युएशन हँडल करणार आहे. असं म्हणत प्रतिमा आता खूप मोठा निर्णय घेते आणि म्हणते, कुणीही काही बोलायचं नाही आता. माझ्या मुलीला आपली मुलगी म्हणणारी ती मैनावती, माझ्या मुलीचा हक्क घेणारी ती प्रिया, या सगळ्यांना आता मी एकाच वेळेला धडा शिकवणार. माझ्या मुलीला काहीही झालं तरी मला आता माझ्यापासून लांब मला आता माझ्यापासून लांब जाऊ द्यायचं नाहीये. असं म्हणत प्रतिमाने आता खूप मोठा निर्णय घेतलाय, कारण तिला पहिल्यापासून असं वाटत असतं सायलीच आपली मुलगी आहे, प्रिया नाही. त्यावेळी रविराज प्रतिमाला म्हणतात की प्रतिमा ही अशी नाजूक सिच्युएशन आहे ना, त्यामुळे अथताईपणा करून चालणार नाहीये. प्रत्येक गोष्ट सामंजस्यपणे घ्यायचं, मला फक्त माझी मुलगी पाहिजे. त्यावर लगेच प्रतिमा म्हणते की नाही, आता सामंजस्य मी दाखवणार नाहीये, आता मी रुद्रावतारच धारण करणार. त्यावर लगेच रविराज म्हणतात की प्रतिमा तुला मी इतकं चिडलेलं कधीच बघितलेलं नाहीये. त्यावर लगेच प्रतिमा म्हणते की माझ्यासमोर जे काही सत्य आलंय ना त्यानंतर मी गप्प बसणार नाहीये. आज सगळ्यांना मी आता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तर आता सदाशिव मैनावती घरी आलेले आहेत. अर्जुनने सदाशिवला घरी सोडून आणलेलं आहे. सदाशिवला ज्या वेळेला घरी सोडून आणलेलं आहे त्याच वेळेला सदाशिव लगेच त्याला दारातच थांबवते आणि म्हणते तिकडेच थांबा, आतमध्ये यायची अजिबात गरज नाहीये. आणि ते प्रियाला तुळशी पत्र दाखवायला सांगतात. प्रिया समोर आल्यानंतर पूर्णाजी म्हणतात की तुझ्या पायावरील तुळशी पत्र दाखव. त्यावेळेला लगेच प्रिया म्हणते की आता हे काय नवीन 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 प्रत्येक वेळेला तुम्ही काही ना काही कुरघोड्या करत बसता, मला हे अजिबात आवडणार नाहीये. त्यावेळी लगेच पूर्णाजी म्हणते की तुझे हे जे काही धंदे आहेत ना ते आम्हाला आवडणार नाहीयेत, पायावरची खून दाखव प्रिया.
प्रिया म्हटल्यावर प्रिया चांगलीच गडबडते आणि प्रियाला या सगळ्यामध्ये खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा लगेच प्रतिमा त्यांच्या जवळ जाते आणि म्हणते, का तुम्ही माझ्या मुलीला तुमची मुलगी म्हणून सांगितलं, का तुम्ही असं केलं? त्यावर लगेच मैनावती म्हणायला लागते की कोण तुमची मुलगी? तुमची मुलगी तन्वी किती आगाऊ मुलगी आहे ते आम्हाला विचारा ना, आणि तुम्ही तुमच्या मुलीच्या बद्दल बोला, आमची मुलगी आमची मुलगी काय करताय? त्यावर लगेच प्रतिमा म्हणते की सायली माझी मुलगी आहे, तुम्ही तिला आपली मुलगी बोलायची हिंमत तरी कशी केलीत? ही तुम ही तिच्या पायावरची जन्मखूण. त्यावरती लगेच प्रतिमा म्हणते की तुम्ही सांगा, तुमच्या मुलीच्या पायावरती कुठली जन्मखूण होती का? त्यावेळी लगेच मैनावती सांगते की नाही नाही, आमच्या मुलीच्या पायावरती जन्मखूण वगैरे काहीच नव्हती. प्रतिमा म्हणते मग तेच सांगते, मग तुमच्या मुलीची जन्मखूण काय आहे ते तरी सांगा. त्यावेळी सदाशिव मैनावती थोडे गडबडतात आणि म्हणतात, आमच्या मुलीची खूण, आमच्या मुलीची खूण हा आमच्या मुलीच्या पाठीवर जरासा भाजलेला आहे. त्याच वेळेला खूप मोठं सत्य उघडतं. सायली ही आपली मुलगी असली तरी तन्वी ही यांची मुलगी आहे. हे सत्य आता सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. मुळातच हे सत्य आलेलं आहे ते प्रतिमाच्या समोर. त्यानंतर प्रतिमा पेटून उठते आणि मैनावती सदाशिवचं थोबाड फोडते. खबरदार, पुन्हा जर माझ्या मुलीला आमची मुलगी म्हणण्याचा प्रयत्न केला ना तर गाठ माझ्याशी आहे. त्यावर लगेच मैनावती म्हणते की ठीक आहे, माझी मुलगी तर माझी मुलगी, माझी मुलगी ती पण या घरची सूनच आहे ना. त्यावर लगेच प्रतिमा थोबाड फोडते आणि म्हणते ही आणि ती या दोघींच्या मध्ये खूप मोठा फरक आहे, या दोघींची तुलना एकमेकांसोबत करू शकत नाही तुम्ही. असं म्हणत प्रतिमाने आपली मुलगी आपली आणि तुमची मुलगी तुमची म्हणत आता मोठा धमाका केलेला आहे. मैनावती गडबडते, प्रियाचं सत्य समोर येतं. हे सगळं काही घडल्यानंतर आता मात्र पुढे काय घडणार, मालिका रंजक वळणावरती कशा पद्धतीने येत आहे हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.